आता या ठिकाणी आपण बघणार आहोत हे सीडबॉक्स आहे प्लास्टिकचा, याचे वेगवेगळे स्पेअर पार्ट येतात, ते आपण कसे जोडणार आहोत. म्हणजे हे सगळे स्पेअर पार्ट आहेत, ते जोडल्यानंतर आपला सीडबॉक्स कसा दिसणार आहे या पद्धतीने आपण जोडणी करणार आहोत. तर आपण बघूया आता कशी जोडायचं आहे त्याला. हे याला आधी जोडून घ्यायचं राहतं, आणखीन एक पार्ट राहतो, ते पहिल्यांदा जोडून घ्यायचं याच्यामध्ये. आता आपण बघूया कसं जोडायचं ते. हा तो गिअर आहे, हा जो रॉड आहे, या रॉडला एका साईडला कान आहेत एंडला आणि इथं मध्ये सेंटरला आहेत. मग काय करायचं आधी जो आपला सीडबॉक्स आहे एका साईडला जे आहे बे बी पडणार आहे एका साईडला, या ठिकाणी जे आहे इथं होल दिलेले आहेत त्यांनी, त्या ठिकाणी होलमध्ये बसवायचं आहे. हे हा जो आपला गिअर आहे त्यामध्ये बसवायचा या पद्धतीनं असा. त्यानंतर इथं आपण ठेवायचा आहे असा, इथं होल आहे, या होलमध्ये आपण ठेवणार आहोत, जेणेकरून आपण बसवायला सोपं जाईल. हा जो आपला वरचा जो नॉब आहे तो त्याच्यावर मांडायचा आहे आणि आपल्या हातोडीने ठोकून घ्यायचं त्याला. त्याला एवढं ठोकायचं की आरपार झालं पाहिजे आणि ते बाहेर पण निघलं पाहिजे. आता इथं मध्ये जे गॅप राहतो याच्यामध्ये, इथं बघू शकता तुम्ही, इथं हा गॅप राहिला नाही पाहिजे, म्हणजे आरपार गेलं पाहिजे, तेवढं ते आपल्याला ठोकायचं आहे त्याला. या ठिकाणी आता आपण बघू शकता जरी ओढलं आहे तरी हा जो बार आहे तो बाहेर निघालेला आहे, बाहेर निघू शकत नाही त्यापेक्षा. ही झाली याची अटॅचमेंट. आता यानंतर आपलं जो हे आहे, आपलं डॅमला कसं राहतं पाणी कमी जास्त करण्यासाठी बाहेर जाण्यासाठी, त्या टाईपमध्ये हे जे आपले बी राहतं आपण टाकलेलं सीड बॉक्समध्ये, ते आपण कमी जास्त करण्यासाठी याचा वापर केला जातो. मी तर दरवाजा आहे थोडक्यात सांगायचं झालं तर. आता कसं वाढायचं, हे जे आपलं त्याला आट्या राहतात म्हणजे थ्रेड टाईप राहतं, त्याला लावायचं आहे. सीड बॉक्स एक साईड राहते त्याला खाच राहते या ठिकाणी अशी, इथं एका साईडला अशी खाच राहते, ते आपल्याला त्या साईडला करायचे आहे. या पद्धतीने असं जोडून घ्यायचं आपल्याला. आता हे ज्या टायमिंगला आपण नॉब वर खाली करू त्या टायमिंगला हा जो दरवाजा आहे तो वर खाली होतो, जेणेकरून बी कमी जास्त जातं त्यामध्ये. तर हे स्क्रून आपल्याला बसवून घ्यायचं आहे. हे ड्रिलिंग मशीन आहे, आपण लहान ड्रिल लावलेलं आहे, हे आपल्याला स्क्रू बसवण्यासाठी सोपं जावं त्यासाठी. हे अर्धा इंची स्क्रू आहेत, ते आपण बसवून घ्यायचे. चला स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने, स्क्रूड्रायव्हर आहे.
आपले चार स्क्रू आहेत, चार कोपऱ्यामध्ये चार स्क्रू लावायचे आहेत. दुसरा पण लगेच लावून घ्यायचा. खालच्या साईडला पण दोन आहेत. जास्त जर लांब लावले तर आतमध्ये बी राहतं ना, त्याला ते कधी आपण हात वगैरे जर आतमध्ये टाकला काय काढण्यासाठी करण्यासाठी तर ते आपल्याला स्क्रू लागू शकतात, त्यामुळे जास्त लांब पण लावायचे नाहीत. अर्धा इंची स्क्रू भरपूर होतात. दुसऱ्या साईडला पण असे होल मारून घ्यायचे ड्रिलनंच. आपलं जे प्रोडक्शन आहे ते बार्शीमध्ये navin agro आपल्या वर्कशॉपचं नाव आहे. सोलापूर जिल्हा येतो आपल्याला. आपले कस्टमरच्या डिमांडनुसार आपण वेगवेगळे प्रोडक्ट शेतकऱ्यांना बनवून देतो. आपले पण जवळपास एक वीस प्रोडक्ट आहेत स्टँडर्ड, जे आपण क बनवून पूर्ण भारतामध्ये ट्रान्सपोर्टच्या सहाय्याने पाठवतो. काय काय डायरेक्ट वर्क वर्कशॉपला व्हिजिट देऊन पण घेऊन जातात मशीन त्यांना आवडल्यानंतर. काय काय आवर्जून पण येतात व्हिजिट देण्यासाठी. हे जे हुपर आहे ह्याला आपण बसवून घेतलेलं आहे. त्यानंतर मग आपल्याला हे टाकायचं आहे, प्लास्टिकची चकती राहते ज्या ज्या सहाय्याने आपली बी उचलून टाकलं जातं ते आहे. हे डेड बुश राहतात दोन, हे आधी आतमध्ये त्याला लावून घ्यायचे राहतात. हे जे गोल आहे का हे त्याच्यामध्ये आतमधल्या सहाय्याने ते लावायचं दोन्ही पण. हे लावल्यानंतर त्याला व्यवस्थित लावायचं. लहान राहतात त्यामुळे ते निष्ठा होतात. हे जे वाटी ते आतमध्ये बरोबर लावायची. हे तोंड जे आहे ह्या म्हणजे वाट्यांचे घर राहतात ते बाहेरच्या साईडने करायचे, म्हणजे बी उचलून ते बाहेर पडलं पाहिजे. उलटं लावलं तर ते बी उचलणार नाही. सेंटर लावायचं. आपला रॉड आहे मधला, त्यामध्ये खुपसून घ्यायचा. हे साईडला हे नॉब आणि त्याला वॉशर राहतो निघून म्हणून एका साईडने त्याला जोडून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण जोडू शकतो. आता गिअर आहे, जे गोल साईड आहे त्याला आपण ते गिअर लावायचा. अशा पद्धतीने आपला कंप्लीट सेटअप तयार झालेला आहे. हे आपल्याला तुम्हाला दाखवलं कसं तयार होणार आहे, सेम टू सेम आपला तयार झालेला आहे या पद्धतीने. आणि याच्या सहाय्याने आपण वेगवेगळ्या प्रकारची बियाणे पेरू शकतो.